काय बघताय तसलं?
एवढे कमन रागाने बघते?
का म्हणून तुम्हाला माहित नाही का कम बघते तर?
कमन
काय का म्हण?
काय झालं एवढं राग?
तुम्ही कुणाच्या बी नादी लागू नका, मी तुम्हाला गोडी सांगते.
अय यार, कुणाच्या नाद लागलो? इडी बिडी झाली का तू? कुणाच्या नाद लागलोय आता मी सांग आता.
इडी बिडी मी काय डोळे झाकून बसत नाही, तुमचे नखरे बघत आहे मी.
हा डोळे झाकून मला काय माहिती आता, डोळे झाकून बसली कशी मला काय माहिती आता.
हा वय
हम्म
कळतंय मला.
काय कळत आहे तुला? नक्की मागा धरणं माझ्यावर काय डाऊट घेते काय माहिती, मी काय केलंय काय माहिती.
मग मी तेच म्हणते, लग्नाच्या आधी जे झालं ते सोडून द्यावं माणसाने, लग्न झाल्यावर नीट नाटक सारव संसार प्रपंच बघावा आपला आपला.
अरे मग आता काय प्रपंच बघत नाही का काय करतोय सांग आता मला.
हा वय प्रपंच बघताय वय तुम्ही सारखं गावात जाऊ जाऊ.
मग मग काय करतोय?
काय असतं तुमचं तिकडं?
अय अरे कुठं गावात गेलो मी आता? मला सांग काय काम धंदा काम बघायचं नाही का गावात गेलो?
काय काम असतं तुमचं तिकडं गावात?
हा अरे बाकीचे काम धंदा काय काय लागत नाही का भाऊ?
काय काम असतं?
बाजार म्हण बाकीचं काय लागत नाही का?
सरळ का सांगत नाही त्या साक्षीच्या दारापुढे जाऊन थांबतात?
काय सर का म्हणजे? ए इडी झाली का तू?
हा इडी झाली काय?
कोणती साक्षी बेक्षी मी नाही तुला ओळखीत, मला म्हणायला लागली.
खरंच नाहीत का वळखीत? खरंच नाहीत वळखीत?
आली का डोक्याला पीड आणली काय मी त्या भाऊ एक मी घेण्या देण्याची एक.
कोण? मी डोक्याची पीड आहे वय.
हे तुला नाही बाबा, तुला नाही म्हणलं.
हा मग
हा कोणती साक्षी आणली काय माहिती हिने नवीन कोणची.
एकदा तरी तुम तुम्ही असं माझ्या डोळ्यासमोर काय दिसाओ, कशी तुम्हाला बी मारिते आणि तिला बी मारिते ना तिथून पुढं.
अरे नाही बाबा तुला,
लय सांगितलंय मला तुमच्या दोस्तांनी बी, शांत बसले मी बी.
अरे दोस्तांचं काय खरंय तर दोस्तांनी काय भांडणं लावायचे आपल्या घरात, भांडणं लावायचे काम करते तर.
हा तुमचं काय काम असतंय म्हणते मी तिच्या दारापुढे चक्रा मारायच्या सारख्याच.
अरे बाई मी गेलोच नाही. तू कोणा कोणावर कशी डाऊट घेते काय मीच लागा नाही. ती कुठं राहिली आता मी तिला ओळखीत नाही, ती मला ओळखीत नाही, तू कमन अशी करते मला तीच कळा नाही तर.
कुणाव कशी मला पिसाळ कुत्रा नाही बाई चावलं.
हा काय मला काय माहिती तू लग्न व्हायच्या पेसाळ कुत्र चावले काय मला काय माहिती त्याच्या सास सासऱ्यांना.
हो नीट बोला, मी सांगायले तुम्हाला.
मी नीटच बोलतोय, तू नीट बोल.
मी जात असते निघून, लय नखरे केली की.
कुठं जाते निघून? त्या वडिलाला विचारू लागल लहानपणी हिला पिसळ कुत्र चावले का? कधी बघा पिसळ वाच वाट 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 करते, तोंड कसं गबस नाही काय माहिती. फार बडबड करू करू माझ्या डोक्यात फार सगळं डोकं डोकायला लागलं पार माझं की बडबड करू करू.
हा वय मी कशाला बडबड करीन बरं, तुम्ही चांगले वागले तर.
हा अरे चांगलं वागत नाही तर काय करीत नाही काय
तुम्ही एक तरी पोरगी सोडताय का आपल्या दारापासून? कॉलेजच्या पोरी साधे जाता तुम्ही, एक तरी बघायची सोडतात का? सोडतात का? प्रत्येक जणीला निळीत बसतात तुम्ही, प्रत्येक जणीला निळीत.
नाही म्हणलं दोन चार दोन चार हे
आता मी बारीक लक्ष देते, तुम्हाला वाटतं कोमीचं लक्षच नसतं तुमच्यावर.
आयला तू कोमी तर असे कोण करते बरं?
कशी करते माझी?
मग काही नाही करत, डाऊट घेत जाऊ माझ्या घेण्या देण्याचं.
तुम्ही येड्यावानी करायचं सोडून.
कुठं तू तुला सोडून मी कोणाला बघन का आता?
मी रोज तर बघते, रोज तर बघत त्या भवान्यांना.
हा रस्ता बघत आणि कुठं का हा कोणच्या भावाने कोणच्या मी नाही त्यांना ओळखीत, त्या पण नाही मला ओळखीत.
हा वय
आणि तू म्हणायला आले साक्षी आणि कोणची कोणची ती मी नाही मला माहित नाही कोणची ती.
मी फक्त एवढंच
तिच्या दोन चार डबल पोटी मला नाही घेऊन देणं मोकार घेणं माझ्या डाऊट घेते.
मी एवढंच म्हणते की जरा लग्न झाले ते बी डोक्यात आणि जा जवा तवा असे हे नाही संडे नाही तुम्ही मोकळे फिरायला.
हा अरे मला पण माहिती लग्न झाले.
हसत जाऊ नका तुम्ही, हसले ना मला लय राग येतो बरं का, मी सांगायले गोडीमध्ये.
मग रडू का मोठ्या मोठ्याने आता?
रडू का मोठ्या मोठ्याने आता करूतात.
हा तो रडायसारखंच केलं आता काय घेण्या देण्याचं.
आयला कुठं काय जावं का नाही काय माहिती, असं याच्यातली गत झाली म्हणायचं आता. का गावात जावं का नाही जाते गावात बा बाजार बिजार करते का आता?
कुठं काय जा
ते माझ्याच काम आहेत ना माणसाचं, कुठं ना तिथं मुंडकत घालावं लागतंय ना.
कुठं नेता तुम्ही मला संग? तुम्ही मला नेता का संग? तुम्हाला तुमची तुम्हाला माझी लाज वाटते ना?
तुला एक दोन दिलं कसं आहे आता? हा लाज वाटते.
हा त्याच्याने नेत नाहीत.
हम्म.
हा लय ओपत आहेत तुम्ही, मी तुमच्या संग ओपत नाही असं वाटतं.
हा
नाही तर हिरो लागून गेलात.
अरे काय पण नग मना घेऊ लागा, तुझा माझा तुझ्यावर लय जीव आहे रे, काय पण नग म्हणत जाऊ.
तुम्हाला मी गोडी सांगते, मला ज्या गोष्टी खटकत्यात का त्या गोष्टी तुम्ही करायच्या नाही, एवढंच माझं म्हणणं आहे.
हा अरे बाई काय केलं मला सांग बरं आता. तू मोकर न कर माझा डाऊट घेत जा. अरे तू एवढी देखणी लागा मी नाही बाकीच्या कोणाकडे बघत नाही काय नाही काय नाही.
हम्म.
तू मध्ये देखशील कोणची साक्षी काय मध्ये भाऊ कोणत्या डोक्याला काय आणलंय काय नाही, ओळखीचं ना पाळखीचं मोकर काय होलवटी काय माहिती आता एक.
हा ते तसंच असतं, ज्याची ते तसंच असतं, ज्याची बायको लय भारी का घरात ते कधी बी दुसरीकडे नजर ठेवतच.
हा तसं असं. हम्म. हा अरे बघ नाही मोकर घेण्या देण्याचं माझ्या काय डाऊट घेतलाय काय माहिती.
काय चाललंय रे दाद्या?
आणि मला सांगा मी जम आता इकडे गेलं गावात कुठे गेलं का ते म्हणते ह्या पोरीकडे बघतो आणि इकडे भावाने कुठं आले का ह्याच्याकडे बघतो. आता काय माझं डोकंच बंद पडलं का मग डाऊट घेते काय माहिती.
बघितल्याशिवाय म्हणेन का ताई मी?
ती पण कशी हो का म्हणाल रे दाद्या?
अरे साक्षी माझ्या ओळखीची नाही, मी तिला ओळखीत नाही, ती मला ओळखीत नाही. अरे मोकार होल होल उठी जरा ती. आता गावात जाऊ का नाही मला सांग बरं आता. किराणा बाजार हे कोणाचे काम आहेत? गाड्यांचे काम आहेत ना का बायांचे काम आहेत सांग.
हा
त्यांना एकदा जरी मला घेऊन चला म्हणलं नाही, मला घेऊन जात नाहीत. विचारा बरं का घेऊन नाही घेऊन जात नाहीत.
का बरं घेऊन जात नाही तू बी?
अरे तर काम कोण करेना तिला नेलं मग आता.
बघा
एका तासात दोन तासानं काय तुझं काम एवढं व्हायला लागले?
हाय बाबा आपण इथं लक्ष द्यायला आता कोंबड्या बिंबड्या कोणी चोटाने कोणी नेलं काय करायचं आता?
हा
आपल्या दारावर साध्या पोरी चालल्या ना त्या कॉलेजच्या, तर बाहेर आंघोळ करताना नुसते त्यांच्याकडे बघत आहेत, मी नुसतं त्यांच्याकडे बघत राहते. एवढं तर माणूस आहे हे, ह्याला काय बायकोची थोडी फिकीर
होय,
अरे ही भांडला भांड भांडण करते माया घेणं देण्याचं.
नाही ह्याला.
कुठं बघतोय मी काय काही मोकार घेण्या देणं वाट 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 करते.
खोटं बोलू नका तुम्ही, मी सांगायले तुमची बहीण बसली पुढे बघा आता.
हा गप. हा हा बहीण बसली.
तुम्हाला काय, तुला पण काय गरज असते रे बघायची?
अरे बघितलंच नाही मोकार ही माझ्या घेणं देण्याचं फुगती काय मग काय.
सकाळी काय म्हणले माहिती का, या साक्षीने मला शर्ट गिफ्ट दिलंय, मग काम नाही मी पिचाळणार सांगा बरं.
अयो
तुला माहितीये का ही लय भांजाळून करते. आता मला सांगा कोणाचा फोन आला का लगेच जवळ येणार, लगेच बघणार.
हा
आता कंपनीत कोणाचा फोन आला का लगेच जवळ येणार ते. आता माणसानं बोलावं नाही का सांग आता. हे कपडे माझ्या ह्याने घेतले ते म्हणती साक्षीने गिफ्ट केलाय.
तू म्हणल्याशिवाय ती कशी, तिला कसं माहिती असेल?
काही बांधाळून करते ही. इकडे कुठं राहत राहिले का ह्याच्यामुळे मोकार केलं, हे लग्न केलं ह्याच्याबरोबर घेण्या देण्याचं.
बघितलं ना माझ्या डोक्यात टोप पेटते.
आता लग्नाची काय ती काढायची काय गरज आहे का?
वाट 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 करते कट करते ही.
झालंय ना आता के.
अरे कधी मग सुख आहे का? लय भांडते घेण्या देण्याची माहिती का? कुठं बघाव
अरे जरा समजून घेत जावा की दोघं बी एकमेकांना.
काहीला समजून घेऊ, माझं डोकं आउट केलं हिने पार माझं घेण्या देण्याचं.
का नुसतं भांडण भांडण भांडण?
हा भांडण तुला माहिती का
काय माहित आहे का?
आई वडिलांसोबत चांगलं राहत होतो पण ह्याच्यामुळे व्हायला निघलो. तुला माहिती का
अरे निघला ते निघला, आता आता तर गोडीनं राहायचं असतंय.
काय गोल्डन राव आता सांग आता तू
आ तिनं काय म्हणली तर तू समजून घ्यायचं, तू ह्यानं काय केलं तर तुम्ही समजून घ्यायचं असतंय.
काय समजून घेऊ बुवा आता. हिच्या मायराला दोन दोन तीन तीन तास बोलत बसते मी, तिला असंच म्हणतो का?
काय कोमल, खरंय का हे? आ सांगा की आता.
कशी गप बसली गुपऱ्या मारली म्हणे. बसली का नाही?
अरे आजूबाजूला पण आहेत की भाव भावकी, बघा त्यांच्या बायका जरा.
हा मार्क मशीन बघू नका.
आ किती चांगलं राहत्यात.
कशी बघते बघितले का? मारले भांडत बसली होती.
असं नाही करायचं.
तुमच्यासारखं पोरींना तर बोलत नाही,
हा तुमच्यासारखं पोरींना
अयो ए नेम
घरच्यांनाच बोलते माझ्या.
बघ बघ बघितलं ना?
थांब थांब थांब, नेमकं कुणाला बोलतोय तुम्हाला सांगच आज होऊनच जाऊ दे. हा वाद तुमचा एकदाचा मिटवार, बारा महिन्यात सतरा वेळा भांडणं करत बसताय तुम्ही.
अरे मी कोणाबर बोलत नाही.
हा
तुम्हाला माहिती का ते इन्स्टा ऍप का काय म्हणतात बघा मोबाईल मधलं, त्याच्यावर ते चॅटिंग करतात, लिहून काहीतरी पाठवतात तिकडं, आणि मी आले की मधलं बटन दाबतात. का दाबतात विचारा बरं तुम्ही.
होय हा हा
ताई तिला वास येत नाही, वाचून दाखवलं तिच्या विश्वास बसत नाही.
अरे देवा, हे तुमचं लय.
वाचून दाखवलं ते विश्वास बसत नाही म्हणतात. बरं ह्यांचा मला विश्वास बसत नाही. ह्यांना मी म्हणलं ना प्रदीप भाऊजीकडे चला आपण, मला वाचून वाचता येत नाही, ते वाचून देतात.
हा
का मी येत नाही ते विचारा बरं.
का बरं जात नाही?
त्याकडे काय जायचं आता?
तिला आता म्हणते ना तू तुझ्यावर विश्वास नाही, मग त्याच्याकडे न्यायचं. तू काय सांगतो त्यांना काय, ह्याच्यावरनं तर तिला कळेल ना की नेमकं खोटं कोण बोलतंय ती.
मला वाचता येत नाही मला माहिती आहे.
मग मला बी कळेल ना आता ती.
हा मग हे का नाहीत नेत बरं?
हा
हे काही दाखवते वाचून मला, मी कसा विश्वास ठेवू यांच्यावर सांगा तुम्ही.
होय
त्यासारखं काहीच नाही र.
ते प्रदीप भाऊजी सगळं मला खरं बोलतात म्हणून त्यांच्याकडे जात नाही.
काय
ते कुठं जातात कुठं नाही सगळं मला ते सांगत येते ह्यांच्या काड्या.
होय कुठं
हा
सगळे ज प्रदीप भाऊजी सगळे माझ्या जळते, तुला नाही का माहिती?
कुठं जात असतो रे नेमकं तू? काय तू बी कशाला ऐकते लोकांचं लगे पटकी झट?
हा लोक लगेच लोक लगेच भरून देते आणि तीच त्याच्या ह्याच्या फुगती.
हा काय गरज आहे लोकांचं ऐकायची?
लोक आहे ना सगळे भरून देते.
बरे बरं एवढं सगळं जाऊ द्या.
तर
हे म्हणा परवाच्या दिवशी साक्षीच्या दारापुढं काय करीत होते विचारा.
हा काय करत होता रे तिच्या घरापुढं?
आईला आता ते साक्षीचं शेजारी दुकान आहे का किराणा भराव नाही का तिथून आता?
तेच एकच दुकान आहे गावात का? एवढंच विचारा, एकच दुकान आहे.
आपल्या गावात किती दुकान आहे ती?
अरे अरे तिथं उधार असले आपल्या तिथं, दुस- दुसरीकडे गेलं का उधारी देत नाही, त्यामुळे तिथून जातो आता. का तिथं जावं नाही का आता?
काय नाही बाबा तुमचं लय अवघड झालंय.
मला काही पटतच नाही तुमच्या भावाचं हे सगळं. मी सांगायले गुढीमध्ये,
काय करायचं आता?
काय पटत नाही का आता? जाऊन दे आता,
मी सहन करू
एक
मी गावातच जात
शकते.
काम करत जा, तू किराणा भराय कुठं भाजी मार्केटला कुठं चालला ना तिला घेऊन जात जा संग.
नाही आता. नाही जाऊन दे बाबा, माझं चुकलं आता.
हा मी
हा
किराणा नाही बरं आपलं राहतलं काम करतो. तू ब- काय करायचं जायचं किराणा परत बाजार भेटतो आणि जायचं, मग तू डॉक्टर घेणार नाही माझ्यावर.
हा हा आणि सगळा हा
मीच आणते, राहू दे, मीच आणते तुम्हाला.
हा जायचं घेऊन, दोघं दोघं मिळून जायचं.
बघितलं का आता माझ्यावर डाऊट आहे. घेण्या द्यायचं
कशाला त्यांची साक्षी नाही म्हणायची कोण आणली अवदासा, मला
अयो
कोण आणले
कायला घेऊन जाते ते?
तुला बरोबर आहे, तुला लाज वाटते काय तिला सोबत घेऊन फिरायला?
बघितलं का? बघितलं कशी बोलते? हा लाज वाटते की म्हणजे आता तिथं काम धंदा काय करेन आता?
हा काय होतंय दोन तासानं तुझं काय एवढं प्रॉपर्टी इस्टेट सगळं हे व्हायचं आहे दोन तासानं?
त्यांच्यापेक्षा भारी दिसते तरी लाज वाटते.
कामधंदे कामधंदे लागला सांगायला, जवा बघील तवा नुसतं कुरकुर. अरे तुमचं तू पण जरा घ्यायचं ना कोमल समजून ग. आ काय होतंय सांग बरं बघू.
ते नाही घेणार समजून आता, तेच माझ्या भांडणावर धावून येते.
कोण आहे आता इथं तुमच्या दोघाशिवाय कोण आहे का? तुम्हाला समजून घ्यायचं आहे ना. असं डाऊट बीट खात जाऊ नका, कुठं काय चुकल तिथं पटके झट बोलत जा.
मी चुकतंय तेव्हाच बोलते.
आ काय सारखं भांडणाला तमाशा लोकांना भाव भावकीला बघायला सांग बरं बघू.
काय चुकत आहे तुझं आता?
चांगलं वाटतंय का ही तुम्हाला तरी असं?
तुम्ही इकडं भांडणं करायचं, तिकडं त्या आई वडिलांनी टेन्शन घ्यायचं. निघलात तुम्ही बाजूला तर आता नीट गोडीनं राहायचं. एकामेकाच्या विश्वासानं सगळ्या कामं करायची, सगळ्या गोष्टी करायच्या, एकमेकाला सांगायचं का असं भांडण करत बसायचंय? होय, काय कळतंय का?
त्यांनी मग ऐकलं मी तरी काय बोलन त्यांना.
तू बी जरा ऐकत जा की.
काय ऐकलं नाही का तुझं काम आता?
बघा सा गोडीने बोलले तरी किती
हा गोडीने
आ
वसकून बोलतात बघितलं ना तुम्ही?
वळख वसकून म्हणजे तुला प्रेमाने बोलले की आता माझं वसकणं पण नाही का बोलत?
काय वसकून म्हणजे तु तुला गोडीनं सांगा येत नाही काय मग?
अरे गोडी सांगत नाही तर कसं आता? अरे काम तर करीत नाही का ते म्हणते साक्षी घरी पळतो आणि कुठं का आता काय
घ्या.
बरोबर आहे की. तू पण कशाला मग आता काम धाम करतायस ना त्यांना, का चोवीस तास साक्षीच्याच घरापुढे जाऊन बसताय काय?
बोलू आता काय माहिती. जाऊ दे आता माझं चुकत आहे आता काय घेणं
झालेल्या गोष्टी कशाला काढत बसता रे सतरा वेळा? झालं आता ती पण उलटली, झालं तिचं लग्न, गेली तिनं, का सतरा वेळा तिचंच नाव
नाही.
आली ती अवदासा आता चार दिवसापूर्वीच.
काढून भांडणं करायचं? आई जाईल की चार दिवसानं, का कायम ती इथंच राहणार आहे काय तर?
कशाला जावं मग त्यांनी सारखंच किराणा लागतोय काय आपल्याला?
ए बाबा, आता जर तू गेला ना महिन्याचा किराणा भरत जा हिला घेऊन जाऊन.
अरे पण मी तिला ओळखीच नाही रे आणि ती मला ओळखीत नाही. मोकार ना ते प्रदीप आणि ह्या दोघांना काय तर मला काय माहित नाही ते काहीतरी.
त्या प्रदीपाची गाठ घ्यायला लागते एकदा.
हा प्रदीपाची गाठ घ्यायची ते ह्याला म्हणजे वाचून दाखवेन कुठं त्याने काहीतरी फेकून दिलं असं तुला माहिती का?
कशाला तू पण ऐकते लोकांचं?
हा ते लोकांच्या ह्याच्यावर ऐकती इकडे लगेच इथं तो भांड लावून देतो, ह्याच्यावर चालते.
खरं सांगते ते,
हा काय नाही खरं सांग
ह्या
लय नाही
तू बस.
नाही काय प्रदीप या लागली
बोलायचंय.
हम्म.
सांगाय तू पण.
तू त्याच ऐकते त्याच ही करते तू.
खरे सांगत ते, काय खोटं बोलत नाहीत.
हा काय नाही खरं सांगत तू.
हा
चांगलाच विश्वास बसलाय रे हिचा तिच्यावर.
हा लोकांवर विश्वास ठेवायचा आणि घरच्या नाही ठेवायचा असं आहे ना ती.
अवघड आहे बाबा दोघांचं बी.
विश्वासासारखं राहिलं असतं तर ठेवलं असतं.
हा बघ कशी बोलते माहिती बघितले का चाचर कशी बोलते.
बरोबर आहे, माझ्या समोर असं बोलते कोमल, माग काय काय बोलत असेल.
हा
काय करायचंय मग आता, असंच भांडत बसायचंय काय?
काय ना तूच सांग बुवा समजून आता मी किती सांगितलं तर ऐकत नाही.
दोघाला बी सांगते, कळलं का? नीट स्वतःच्या विचाराने दोघं बी नीट व्यवस्थित करायचं, खायचं, ह्याचं ऐक त्याचं ऐक, ह्याने असं सांगितलं त्याने तसं सांगितलं. काय सांगा लागले कोमल तुला पहिला?
हा ऐकते मी, पण ह्यांनी नीट वागाय पाहिजे.
हा ऐ तुला बी सांगते रे शेवटचं आता, नाहीतर परत माझ्या कानावर जर काय आता आलं ना मग काय खरं नाही दोघाचं बी.
अरे तुझं पण ऐकत रे पण हे आहे ना छोटेसे कारण असले का त्याच्यावर सगळं ते हे करते वाद घालते माहिती का तुला.
हा तू पण वाद घालत जाऊ नको कोमल एवढ्या तेवढ्या गोष्टीवरनं. हा नीट तुमचं तुमचं करा, खावा प्या, त्या मम्मी पप्पाकडे बी लक्ष द्या. काय सांगाले?
बरं चालतंय जा म्हणे.
हम्म, जाऊ का मी आता?
जेवण केलं का?
नको मला जेवण, तुमची तुम्ही नीट राहावा, तुमचं तुम्ही खावा. पोरं माझी वाट बघत असते, शाळेत ना आले असतील. जाऊ का ग?
तरी तुला म्हणलं लोक विसर नका ठेवते तू.